C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले इथं आज झालेल्या तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत ब्रिलियंट स्कूल्स नरंदे या शाळेच्या विद्यार्थिनींनी अभूतपूर्व यश मिळवून संस्थेचा गौरव वाढवलाय. शाळेतील तीन पैलवानांनी आपापल्या वजन गटात प्रथम क्रमांक पटकावून स्पर्धेत छाप पाडली. या स्पर्धेत चौदा वर्षाखालील तेहतीस किलो वजनाच्या गटात प्राची गडदे या विद्यार्थिनीनं तिच्या कौशल्यामुळे सर्व विरोधकांवर मात करून सुवर्णपदक मिळवलं. तर सतरा वर्षाखालील गटातील एकावन्न किलो वजनाच्या स्पर्धेत श्रावणी खांडेकर हिनं उत्कृष्ट कुस्ती दाखवत सर्वांना मागे टाकून प्रथम स्थान मिळवलं. त्याच वयोगटातील एकोणसत्तर किलो वजनाच्या गटात अवनी काळे हिने आपल्या सामर्थ्यवान कुस्तीचं प्रदर्शन करत प्रथम क्रमांक पटकावला. शाळेच्या प्राचार्य शुभांगी पाटील आणि सर्व शिक्षकांनी या विद्यार्थिनीच्या यशावर आनंद व्यक्त करत त्यांचं अभिनंदन केलं आणि भविष्यातही त्यांनी अशाच प्रकारचं यश मिळवावं अशी शुभेच्छा दिली. शाळेचे क्रीडा प्रशिक्षक नेमिनाथ मगदुम यांनी या विद्यार्थिनीने केलेल्या कठोर परिश्रमाची प्रशंसा केली. या विजयामुळे जिल्हास्तरावर होणाऱ्या स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आणि तेथेही ते अशीच उत्कृष्ट कामगिरी करतील अशी अपेक्षा अधीक्षक किरण थोरात यांनी व्यक्त केली. या सर्वच विद्यार्थिनींना शाळेचे संस्थापक अध्यक्ष नितीन पाटील, सुपरवायझर संदीप निकम, कार्याध्यक्ष संजय सिंह पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. शाळेच्या सर्व विद्यार्थी, पालक आणि स्टाफ यांनी एकमताने या तिघी पैलवानांच्या यशाचा आनंद साजरा केला. विनोद शिंगे, कुंभोज.